आठवडी बाजाराच्या गर्दीत, आठवडी बाजाराच्या गर्दीत आपण अचानक भेटावं, पाणीपुरी खाऊन गुपचूप राहावं.
तू समोर असलीस की गप्प राहावंसं वाटतं, तू समोर असलीस की गप्प राहावंसं वाटतं, तुझी चिवचिवाट ऐकून आयुष्य काढावंसं वाटतं. तुझा हा मिस्किलपणा मला नेहमीच आवडतो, तुझा हा मिस्किलपणा मला नेहमीच आवडतो, हात दाखवायचा म्हणून डोक्यावरून फिरवतो. नेहमीच असं वाटतं तुझ्याशी गप्पा मारताना, नेहमीच असं वाटतं तुझ्याशी गप्पा मारताना, द्यावा कोणीतरी आपल्याला स्टॅच्यू तुझ्या मिठीत असताना. तुझी आठवण येते रोज एकटी असताना, तुझी आठवण येते रोज एकटी असताना, मग सगळेच माझ्याकडे बघतात मी एकटीच गालात हसताना.
उत्सुकता तुला भेटण्याची रोजच नवी असते, उत्सुकता तुला भेटण्याची रोजच नवी असते, माझ्या इवल्याशा दुनियेत ओळख तुझी जुनीच असते. आकाशातले चांदणे बघितले की मला तिची आठवण यायची, आकाशातले चांदणे बघितले की मला तिची आठवण यायची. ती माझी ती तुझी म्हणत तिथेही तिची स्पर्धा चालायची. आपला वेडेपणा आठवला की स्वतःहून हसायला येतं, आपला वेडेपणा आठवला की स्वतःहून हसायला येतं. कुडकुडत्या थंडीतही दोघांनी खाल्लेलं आईस्क्रीम आठवतं.